नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. याआधी आपण गार्लिक ब्रेड केला होता, तर आज आपण करणार आहोत Bread Pizza. आपण पाहणार आहोत Bread Pizza करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. Red chilli flakes, mix herbs, pizza sauce, butter, tomato, कांदा, शिमला मिरची, ऑरिगेनो चीज आणि ब्रेड. सर्वात आधी काय करायचं, असे ब्रेड घ्यायचे, बटर लावून घ्यायचं. आपण घेतलेल्या ब्रेडला बटर लावून झालेलं आहे. आपला pizza सॉस देखील लावून झालेला आहे. आता यावर असं थोडं चीज घालून घ्यायचं. चीज घालून झाल्यावर कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची तुम्ही बारीक देखील चिरून घेऊ शकता. त्याचबरोबर टोमॅटो टोमॅटो घेताना त्याच्या आतील अशा बिया देखील काढून घ्यायच्या. आता पुन्हा एकदा आपल्याला जितकं पाहिजे तितकं यावर चीज घालून घ्यायचं. आपण एक साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर असं बटर लावून घ्यायचं. बटर लावून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची. फास्ट असेल तर आपलं बटर करपतं. आणि यावर अशी ब्रेडची स्लाइस ठेवायची आणि त्याचबरोबर झाकण देखील ठेवायचं. झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम लोपेक्षा थोडी जास्त करायची. आपला Bread Pizza करून खाण्यासाठी तयार आहे. आता यावर तुमच्या आवडीनुसार तुम्ही चिलीफ्लेक्स आणि हब्स घालू शकता.
आपला Bread Pizza करून खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.